राज्याचं राजकारण हल्ली अस्थिर झालंय. कधी काय होईल हे सांगता येत नाहीये. विरोधी पक्षांपेक्षा सध्या सत्ताधारी महायुतीतील अनेक घडामोडी समोर येताना दिसतायत. आमदारांचा पक्षप्रवेश असो की नाराजी नाट्य, हे सर्व आता घडताना आपण पाहतोय. कालच्या एका घटनेवरून आज चर्चा होत आहे. मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सी लिंकला जोडून संपूर्ण पुलाचा लोकार्पण सोहळा काल पार पडला. या पुलाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. पण अजितदादांची अनुपस्थिती मात्र जाणवली. आता अजितदादांच्या अनुपस्थितीवर जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे कोस्टल रोड पूल पाहणीवेळी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या वाहनाचं देवेंद्र फडणवीस हे सारथ्य करत होते. कोस्टल रोडची पाहणी करताना देवेंद्र फडणवीस गाडी चालवत होते, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेजारी बसले होते. मात्र या गाडीत उपमुख्यमंत्री अजित पवार नव्हते. अजित पवार हे का आले नाही, ते का अनुपस्थित होते, अशा अनेक प्रश्नांची सध्या चर्चा होत आहे. एकीकडे ट्रिपल इंजिन सरकार चालवत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वारंवार सांगत आहेत, तर दुसरीकडे अजित पवार हे मात्र जनसन्मान यात्रेपासून आपला अजेंडा वेगळा चालवत असल्याचं दिसून येत आहे. त्यांचं शरद पवारांच्या पक्षाला सोडण्यासंदर्भात वक्तव्य असो की अमित शाह काही दिवसांपूर्वी मुंबई दौऱ्यावर आले होते, या दौऱ्यातही अजित पवार अमित शहांसोबत दिसले नाहीत. त्यांच्या अनुपस्थितीवरही प्रश्न आणि चर्चा होत आहे. ही अधुरी भेट असो किंवा लाडकी बहीण योजनेचा श्रेयवादाचा प्रश्न आणि बॅनरबाजी यावरून अजित पवार हे चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. तसंच महायुतीत बेबनाव तर नाही ना, अशी शक्यताही आता वर्तवली जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल पुणे दौऱ्यावर होते. पुण्यातील चाकण इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला. या मेळाव्यासाठी ते उपस्थित होते. याशिवाय काल पुणे जिल्ह्यातील आळंदी, खेड आणि चाकण इथे पाचशे छत्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पाचं भूमिपूजन आणि उद्घाटन त्यांनी केलं. त्यामुळे अजित पवार हे या कार्यक्रमासाठी आले होते. असं असलं तरीही राज्यातील महत्त्वाच्या दोन्ही कार्यक्रमांचा एकाच दिवशी मुहूर्त का ठरला, कशामुळे ठरवला गेला, हे प्रश्न तूर्त तरी कायम आहेत.